हाय हाय सर्वांना, गुड आफ्टरनून. तर कसे आहात, बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करत आहे. तर माझे आंघोळ झालेले आहे आणि वाजलेले आहे 12:30 वाजलेले आहेत, जास्त झालेले आहेत. आणि राम इथे झोपलेले बघू शकता. आणि कपडे मी बाहेरून काढूनच आणले, कारण की पाऊस असा अचानकच लागला जोरशीनं. तर मग बाथरूममध्येच मी कपडे धुतले गोटा मारून, ते कपडे वाळत टाकलेले आहे. आणि अर्धे कपडे गुड्डांच्या पप्पाचे बेडशीट धुवायला टाकलेली होती, तर ते बाथरूममध्ये वाळू टाकलेले, म्हणजे असेच पाणी झरण्यासाठी, म्हणजे झरू देण्यासाठी तात्पुरतं बाथरूममध्ये ठेवलेली आहे मी. आणि इथे भांडे पण घासून झाले, बघू शकता तुम्ही. तर माझं जेवण आणखी व्हायचंच आहे, आंघोळ झालेली आहे फक्त. आणि आरोही गेली आहे अंगणवाडीमध्ये, तर तिला आणण्यासाठी आणखी जायचं आहे. तर बरं झालं आरोहीच्या पप्पांनी छत्री घेतला, तर तिला 5-10 मिनिटानंतर जाणार आहे. अगोदर जेवण करून घेते, 5-10 मिनिटात जेवण झालं पाहिजे लवकर. मग ते पण तिकडे माझी वाट पाहत असेल की मम्मा आली काही नाही म्हणून, आली नाही म्हणून. राम झोपलेला, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली, इतकी ओली झाली बाथरूममध्ये कपडे धुतले तरी खूप ओली झाली मी. तर जेवण करून घेते, ते व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. मस्त असा पाऊस येत आहे, खूपच असा पाऊस, मस्त असा पाऊस येत आहे. तर बघू शकता जेवण वगैरे माझं झालेले आहे, तयारी पण झालेलीच आहे. आणि पाणी पण खूपच जोरसे येऊन राहिलं आता पण. तर आता एक पण वाजला, 1 वाजून 2-3 मिनटं झाले आहेत. तर जाते मी, छत्री घेतली आहे, बरं झालं यांनी छत्री घेतलं तर बरं, म्हणजे पावसाच्या वेळेस पाहिजे तर छत्री जास्तच जरूरत आहे पावसाळ्याच्या वेळेस. तर आता मी जाते आरोहीला आणण्यासाठी, मग भेटूया, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बघू शकता इकडे मी आलेली आहे अंगणवाडीतून आणि आता आरोही खाणार आहे खिचडी. खिचडी बघा मस्त अशी आहे. आज जास्तच फुल डब्बा भरून भेटला नाही खिचडी. राम खाते राहू दे. छत्रीमध्ये गेली तरी पण ओली झाली आहे थोडी, कपडे ओले झाले. तर खाऊन घे गुड्डन खिचडी, पोट भरते, स्ट्रॉंग होते. खिचडी खाल्ल्याने स्ट्रॉंग होते. आता पाऊस गेला, बारीक बारीक येत आहे आता पाऊस. मग अशी तर खूपच येत होता. पडशील नाही का त्याच्या बसलास ना? ती खिचडी खाता खाता या डबकी बस ना. थांब थांब थांब, पप्पाला नाव सांगतो थांब. आणि पडला तरी टाकल्या. हे काय तोंड कसा भरलाय? हां, तर बघू शकता मित्रांनो, हा स्वतःच बसलेला आहे. असंच करते नाही, तू पडल्याशिवाय नाही रे, एक दिवस आपलं टाकल फोडते. हाय कर, हाय हाय कर, हाय.
मजा येऊन राहिली नाही बसलं तर हो ना? कसा डान्स. तर हाय सर्वांना, तर आता सायंकाळ झालेली आहे, 6:30 वाजलेले आहेत आणि बघू शकता कढई मांडलेली आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चिरलेले आहे कांदे, लसूण आणि मिरची मारले. मस्ती नाही, असे गोल गोल फिरून राहिले त्यामुळे मस्ती करते. आणि बनवणार आहे माठाची भाजी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर बघू शकता इथे तेल मांडलेले आहे. तर बोलत होती, बोलता बोलता आशा वर्कर मॅडम आल्या होत्या, तर त्याला ते गुड्डांचे कार्ड पाहिजे होतं तर ते दिली. तर तिथं माठाची भाजी ठेवली ना, दोघं बहीण भाऊ इकडे बघ. हाय. तर गरमी खूप होत आहे, बापरे. तर इकडे बघू शकता तेल पण गरम झालेला होता, तर जिरा टाकलेले आहे आणि जिरा पण छान तडतडू दिली मी. आणि त्याच्यानंतर मी टाकलेले कांदे, कांदे नंतर टाकणार आहे मी लसूण, 2-3 पाकळ्या लसूणाच्या. आणि मग वारलेवाल्या मिरच्या होत्या, त्या तिखट असल्यामुळे तर 3-4च मिरच्या घेतल्या मी. तर हे आहे माटाची भाजी, म्हणजे काकूंनी वावरातून आणलेली होती, तर बनवली नव्हती, तर ठेवलेली होती तशीच पिशवीमध्ये. तर मग आता भाजीपाला संपलं वेळेवर, तर का करावं, तर मग माटाची भाजीच बनवते म्हणली. तर कांदे पण छानपैकी शिजलेले आहेत तेलामध्ये. तर आता मी मिरचे चिरलेले होते बारीक, ते पण आता टाकून घेते. मग त्यानंतर मीठ टाकणार आहे चवीपुरतं. साधी आणि सोपी रेसिपी आहे माटाची. आणि वरण करणार होती, पण कसं आरेचे पप्पा काही जास्त फिकं वरण खात नाही आणि त्या का दिल्या म्हणजे दिलेलाही तेवढं खात नाही, म्हणजे त्याला म्हणजे ते कसं त्यांना ना का कोरडी भाजी म्हणजे खातात कधी कधी. आणि कसं त्यांच्या मूडवर आहे, जेव्हा त्यांना वरण खावं असं वाटलं तेव्हा खातेत, नाही तर भाजीसोबतच जेवण करते. तर मी काही वरण काही केली नाही आणि सकाळची भाजी होतीच, तर मी बनवलीच नाही वरण. म्हणून मी भाजी आणि भात आणि पोळ्या पण सकाळच्याच आहेत, तर म्हणून भाजी आणि भातच बनवणार आहे मी. तर भात मी नंतर मांडणार आहे, अगोदर भाजी बनवते म्हणली, तर करून घेते पूर्ण भाजी. तर आता इथे सर्व शिजलेलं आहे, कांदे मिरची सर्वच काही. तर याच्यामध्ये आता पूर्ण मस्त बारीक धुवून घेतली अगोदर या माठाच्या भाजीला, मग चिरून घेतलेली आहे. आता माठाची भाजी आता मी टाकून घेतली. माठाची भाजी आता 5-10 मिनिटं शिजू देणार आहे मी झाकून.
तर बघू शकता झाकून ठेवलेले आहे, कारण खरवटा येत नव्हतं, झाकून ठेवलेलं आहे. का केला तू ना? हा पावडर, पूर्ण पावडर फेकला. असं असं करू करू. हा गरमी का किती गरमी झाली आहे. घाम पा घाम, हा हा घाम. हाय कर नाही म्हणली. हा कुठे पण झाली. हा आपण अगोदर हाय करून देते. कसं करते राम हाय? दे ना, दे मम्माला दे. तुलाच पाहिजे, दे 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 ना भिकी दे ना. नाही मोठा समजते लहान मुलांना. आपल्या जेवढं खायची वस्तू बरोबर ते धावत धावत मस्त घाम फुटला का गरमी. मग अशी मस्त पाऊस आला दुपारी ना, आता आभाळ आहे, आणखी बाहेर कपडे वाळत टाकलेली आहे. पडते पडते बघा बाहेर टाकलेली. हे नको. बापरे लागला लागला. करशील मस्ती? नाही नाही कर मस्ती कर, आणखी मस्ती कर. अशीच करत जाते माग माग गोल गोल फिरशील का? आ ऐकत नाहीस ना. पडले आता कोणी पाडला नाही, तू स्वतःच पडलीस. आ नुसती पडत राहते. फोड अजून डोके फोडून टाक तू आपले, आणि आम्ही आणखी आम्हाला टेन्शन दे. स्वतःच पडलीस ना, गोल गोल फिरत होतीस का नाही फिरत होतीस? स्वतःच पडलीस ना, कोणी पाडलं नाही, तूच पडलीस. माझ्या गोल गोल फिरते तरी तू तशीच करशील, पडशील तर तू तशीच करशील. ऐकत नाही ना काही नाही. आता लागलं कोणाला डोक्याला? तुलाच लागलं ना, तूच उबडी पडलीस ना अशी. मस्त जसं पावडर लावून घेतलं. आला गुड बाय. बापू ये, उभा ये. राम चालत ये, राम चालत ये, राम ये चालत. उभा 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 ये, ये. एवढ्या जेवढून नाही, थोडं दूर जा ना. जा चालत जा जा जा. थांब मी समोर होतो. ये ये. <laughs> बसला.
ये ये ये, चालायला शिकलाच पाहिजे ना तर. अच्छा, गुड. झाला झाला ना. हा, माझा भाजी शिजतच आहे. थोड्या वेळानंतर तुला बाहेरच फिरत होतं असं वातावरण.
हाय सर्वांना. तर इकडे भाजी पण शिजलेली आहे माठाची. तर दिवाण व्यवस्थित करून घेते म्हणली. तर दिवाण तर मग अशीच व्यवस्थित केलेली होती जेव्हा मी जागा सर्व झाडलेली होती घरातून. तर कसं लहान मुलांचं पूर्ण दिवाण व्यवस्थित राहील तर आणखी बसते ना, आणखी जंप मारते ना आणि जसं तसंच करून ठेवते. तर पूर्ण तसंच झालं होतं. तर मग आणखी डबल मी हे व्यवस्थित करून घेतली आहे मी. आणि फरशीवरती रामने पूर्ण पावडर सांडवला होता, तर पावडर पूर्ण पांढरा पांढरा उमटलेला आहे फरशीवरती. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.